<laughs> देखो इसे, देखो देखो देखो. उठ उठ उठ, खूप झोपते, उठ. चल उठ बरं लवकर, टाइमपास नको करू. ए दादा. हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. Welcome back to my channel. आणि हे सांगा तुम्ही सगळे कसे आहे? मी तर बढिया आहे. तुमच्या सपोर्टमुळे समोर समोर जात आहे हळूहळू, थोडी थोडी. आणि सकाळी सकाळी आता झाली आहे माझी स्वयंपाकाची तयारी. सो आज भरपूर काम आहे मला, खूप जास्त. मार्केटचे वगैरे काम आहे, आरूच्या स्कूलचं काम आहे. त्याच्यामुळे कशाला त्याला लढ तू असंच करते आरू, मी मग मार मार देईन मी तुला. अगं त्याला त्रास नको देऊ. आरू आहे तो ना खूपच त्रास देते माझ्या डुग्गूला, माझ्या डुग्गूला. <laughs> तो म्हणते की तू माझा लाड नाही करत, त्याचाच लाड करते. असं काही नाही आहे, दोघांनाही सारखंच आहे, दोघंही सारखेच राहते आईवडिलांसाठी. काही कमी जास्त नाही राहत ना, तो कमी राहत ना तो जास्त राहत, दोघंही सारखेच राहते. पण त्याला असं वाटते मोठ्याला की डुग्गूला खूप लाड करते आणि मला बिलकुल नाही करत, असं वगैरे काही नाही आहे. तो मूर्खा आहे. <laughs> आहे ना, मूर्ख आहे ना तू? सो गाईज, आज भरपूर काम आहे, संडे आहे, आज मला सुट्टी आहे आणि त्याच्यामुळे आज मला मार्केटचे वगैरे भरपूर काम आहे. आरूचे स्कूलचं पण काम आहे आणि त्याचे कपडे वगैरे आणायचे आहे मार्केटमध्ये जाऊन. तर खूप खूप जास्त, आणि घरचे पण काम. अजून बघू आता दिवसभराची रुटीन करते, मग तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगतेच. लवकर जाऊ आपण,
तरी जा लागते.
दुपारी नाही जाऊ दादा, मला पण काम आहे. मग मग ते बुक्सला कवर वगैरे लावायचे आहे, भरपूर काम आहे.
मग किती वाजता?
मग आज आजच सगळे कामं करायचे आहे, मग का वेळ भेटते का मला? मग कोण करणार आहे? पप्पाला करता नाही येत.
उद्या.
जा रे बाबा, ते जुती घालून बघशील होते का तर, नाहीतर मग पाहा लागेल थोडंसं. होत असेल तर मग थोडं लेट घेऊ आपण. आता माझ्याकडे पैसे नाही.
आला का?
आजची डेट थर्टी आहे ना आज,
आ?
तीस तारीख आहे ना आजची.
तारीख ट्वेंटी नाईन होती.
फर्स्ट उद्या एक. जा बरं भरकन, बरं बरं कर जा.
दो तारीख को जाऊंगा.
नाश्ता वगैरे केला म्हणून मी मोकळी होतो.
मेरे को स्कूल नहीं जाना.
नाही गदे राख ना, आहे की नाही?
अपनी दूसरा वीडियो कर.
झाप. काय म्हटलं काय म्हटलं काय म्हटलं? हां काय म्हटलं काय म्हटलं? उठ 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 लवकर उठ. स्कूल जायसाठी स्कूल जायसाठी जेव्हा पाहिलं तेव्हा स्कूल जायसाठी मस्ती. हां जीवावरच येते स्कूल जाणं. बाकीचे मुलं पाहा ना कसा अभ्यास करते, कसे स्कूल जाते. लावतं.
छी.
उठ उठ पागल.
बंगले के नीचे तेरी बेरी के नीचे
मग करशील बंगले के नीचे जा.
हाय मैं पिया, हाय मैं पिया, काटा लगा हाय लगा हाय लगा हाय लगा हाय लगा. तेरे बंगले के नीचे तेरी बेरी के नीचे है मैं पिया, हाय मैं पिया, हाय मैं पिया, काटा लगा हाय लगा हाय.
रात्रीचा थोडासा मसाला भात होता, तो आता मी गरम करून आता नाश्त्यामध्ये बढिया मीच मस्त खात आहे. मुलं तर नाही खात म्हणा, पण मला आवडते, मी खूप आवडीनं खाते. रात्री आलू भात केला होता, त्याच्यामुळे आता तो थोडासा उरलेला आहे. तर चला म्हटलं आता गरम करून मस्त नाश्त्यामध्ये छान छान लागते. उठ रे डुगा. हे बघा कसं वाटत आहे. आलू गायब आहे याच्यातले आणि गोबी पण थोडीशी टाकली होती त्याच्यामुळे नाही आहे. आणि हा भात भातच आहे पहा, छान आहे, खूप छान झाला होता रात्री. डुगू ये इकडे.
गॉड, चला नाश्ता करते मी. या सगळे नाश्ता करायसाठी हे बघा, आलू भात केला होता रात्री, तो उरला, तर आता खात आहे. तुम्ही पण खा, तुम्ही पण नाश्ता करा तोपर्यंत. आरूच्या स्कूलची तयारी चालू आहे बघा. पसारा बघा किती आहे. बुक्सला कवर लावणं चालू आहे. हे बघा किती पसारा, बापरे. बघा डुबूचं काम बघा किती वाढवून ठेवते, पूर्ण रोल काढून ठेवले त्याचे. आमच्या वेळेस नव्हतं असं सगळं, आई वडील तर कधीच करून नाही दिलं, आम्हालाच करावं लागलं. आजकालच्या मुलांना सगळं आई बाबाच करून देते, आई वडीलच करून देते. कवर लावणं वगैरे खूप काही असे कामं आहे जे आजकाल आई वडीलच करत असते मुलांचे. आणि सगळ्यांचेच पॅरेंट्स करतात आजकाल, असं नाही आहे की नाही करत म्हणून, सगळ्यांचेच पॅरेंट्स करतात. पण आमच्या वेळेस नव्हतं असं. आमच्या वेळेस आम्ही स्कूलमध्ये, आता ग आमची गव्हर्मेंट स्कूल किती नाही म्हटलं तरी बुक्स आणले, कवर लावले किंवा नाही लावले काही फरक नव्हता पडत. परंतु आज आजकाल तर सगळं त्यांना ओकेच पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, सगळं सगळंच काही पाहिजे आजकालच्या मुलांना. आज मार्केटमध्ये पण खूप उशीर झाला. आरूचे युनिफॉर्म वगैरे घ्यायचं होतं, ड्रेस वगैरे स्कूलचा आणि <clears throat> shoes वगैरे घ्यायचे होते, त्याच्यामुळे आज भरपूर स्कूल वेळ झाला. आणि मग दुपारपासून आता हे घेऊन बसली आहे, मुलांचं कंटिन्यू चालू आहे करणं, खूप वेळ जाते. एक सुट्टीचा दिवस राहते तरी पण त्याच्यातही वेळ चालला जाते. तर उद्यापासून आरूची स्कूल आहे. बघा, हो गॉड, खूप थकल्यासारखं झालं, खूप थकलं थकल्यासारखं वाटत आहे. सकाळपासून खूप कामं आहे. मार्केट जाणं, मार्केटमधून सामान आणणं, ड्रेस आणणं, कवर, हे बाकीचं सामान मुलांचं, टिफिन बॉक्स वगैरे वगैरे काहीच नव्हतं आणलं मी, तर आज सगळं घेऊन आली ते. आणि वेळ राहत नाही त्याच्यामुळे मी इतके दिवस कवर नाही लावले बुक्सला, आज पूर्ण याला कवर लावले. हे बघा कसे विखरून ठेवले डुगुनी. आता गेला आहे तो. हे बघा शूज वगैरे घेऊन आली.
खूप कामं होऊन जाते. एक दिवस एका दिवशी सगळे कामं म्हटलं की खूपच जास्त काम होते आणि वेळ इतका कमी आणि कामं खूप जास्त, तर खूप ला खूप थकल्यासारखं होते. आणि आता स्वयंपाकाची तयारी पण चालू आहे. लगभग आता वाजले माझ्या घडीमध्ये आठ वाजले आहे, आठ वाजले आता. तर आता स्वयंपाकाची पण तयारी करते, थोडंफार करते आणि मग थोडं स्वयंपाक करून पुन्हा रात्रीपर्यंत तरी मला अकरा वाजते, अकरा बाराचा टाईम होतेच, कारण की उद्या स्कूल आहे तर पूर्ण कंप्लीट करून द्यायचंच आहे मला त्याला. आज मार्केटमध्ये ब्लॉग बनवता नाही आलं मला, खूप गर्दी होती, खूप जास्त भीड होती आणि योग्य नाही वाटलं, त्याच्यामुळे मी तिथे काही ब्लॉग बनवला नाही. तर म्हणून मी म्हटलं चला जाऊ दे, आता घरी आपण हे करतानाच काढावा ब्लॉग. ते असा पूर्ण दिवस गेला माझा, दिव अर्धा दिवस कामात, अर्धा दिवस मार्केटमध्ये, अर्धा हे सगळं करण्यामध्ये खूप थकला आता. आता थोडासा चहा पितो. चला गाईज, मग पुन्हा आता ब्लॉग पण भरपूर झाला आहे, तर पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टाटा. अँड सगळ्या मुलांना ऑल the best, स्कूलमध्ये जात चालले आहे, तुमचे पण मुलं जातील. चला बाय, मग पुन्हा भेटू.